Sangli महानगरपालिका लागली गणेशोत्सवाच्या तयारीला. गणेशोत्सवासाठी प्रशासनाच्या तयारीचा आढावा घेण्यासाठी महानगरपालिका आयुक्त सत्यम गांधी हे कृष्णा घाटाची पाहणी करण्यासाठी पोहोचले आहेत. यावेळी महापालिकेच्या आरोग्य यंत्रणेकडून पुरानंतर सरकारी घाटावर निर्माण झालेल्या घाणीची स्वच्छता युद्ध पातळीवर सुरू करण्यात आली. गणेशोत्सवापूर्वी SANGLI मिरजेतील सर्व विसर्जन घाटाची स्वच्छता केली जाईल, अशी ग्वाही आयुक्त सत्यम गांधी यांनी दिली. यावेळी अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे आणि अधिकारी उपस्थित होते.
महापालिकेच्या तर्फेनं जे काही विसर्जनसाठी घाट आहे, कृष्णमाई घाट असेल, स्वामी समर्थ घाट किंवा सांगलीमाडीमध्ये दोन घाट, सगळ्यांचे स्वच्छताचे काम चालू आहे. कारण आता पूर ओसरल्यानंतर आम्हाला पूर्ण घाट परिसर स्वच्छ करावा लागेल. त्या ठिकाणी आम्ही मूर्तिदान केंद्र पण स्थापित करणार आहोत. त्याच्यासोबतच पार्किंगची व्यवस्था आणि विसर्जनच्या चांगला व्यवस्था हे सगळीच कारवाई चालू आहे. स्वच्छता संदर्भात कृष्णमाई घाट, स्वामी समर्थ घाट ह्या ठिकाणी स्वच्छतेचं काम चालू आहे. सांगलीवाडी घाटला पण स्वच्छता काम चालू आहे. त्याच्यासोबतच जे काही कुपवाड किंवा बाकी एरियाजमध्ये आम्ही कृत्रिम कुंड किंवा ह्याच्यामध्ये कुंडमध्ये विसर्जन करणार, त्याची पण स्वच्छताचं काम चालू आहे.
रस्त्यावरचे खड्डे मुजवायचं काम सुरू आहे सर गणेश उत्सवापूर्वी, त्याचं काय माहिती आहे?
गणेशोत्सव साठी जे काही मुख्य रस्ते आहे, कुपवाड किंवा मिरजेत किंवा SANGLIत सगळ्या ठिकाणी पॅचवर्कचं काम सुरू आहे. कारण पाऊसमुळे आम्ही डांबरच्या पॅचवर्क करू शकत नाही, परंतु WBM आणि मुरमाची पॅचवर्क करून रोडचा सुव्यवस्थित करण्याचे काम चालू आहे.
गणेश भक्तांना काय आव्हान राहील तुमचं? आता 2 दिवसावर उत्सव आहे.
गणेश भक्तांना मी फक्त एवढंच म्हणेल की शासनाचे जे काही नियम आहे त्याचं पालन करा. कुठल्याही परिस्थितीत विना परवानगी तुम्ही मंडल वगैरे लावू नका आणि जे काही आपल्याला सोयी सुविधा लागेल त्याच्याबद्दल महानगरपालिकेला संपर्क.
Bureau report, SBN Marathi, Sangli.